MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आमदार राणा पाटील यांच्याकडून निधी खेचून आणू, गणेशराव सोनटक्के. जळकोट, सचिन वामन कदम. जळकोट गावच्या विकासासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून निधी खेचून आणू, कुठल्याही कामाला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही माजी जिल्हा परिषद सदस्य भाजपा नेते गणेशराव सोनटक्के यांनी दिली. गणेशराव सोनटक्के मित्र परिवाराच्या वतीने मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी पत्रकारांचा सत्कार सोहळ्यास उपस्थितांना मार्गदर्शन करताना गणेशराव सोनटक्के हे बोलत होते. गणेशराव सोनटक्के मित्र परिवाराच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मेघराज किलजे, अरुण लोखंडे, वीरभद्र पिसे, संजय पिसे, सुनील माळगे, संजय रेणुके, विजय पिसे, मंगेश सुरवसे, सचिन कदम या पत्रकारांचा फेटा, शाल, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नागनाथ किलजे, इरन्ना स्वप्ने, अनिल राठोड, अरविंद लोखंडे, संजय माळगे आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.